जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल RK creation77 वरील एका नवीन व्हिडिओमध्ये. जर मित्रांनो तुम्हाला बी मकर संक्रांत निमित्त बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला पिक्सल लागेल. पिक्सल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तुम्ही तिथे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि तुम्हाला जर PNG व PLP file पाहिजे असेल तर तीसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. पण मित्रांनो त्याला पासवर्ड दिला आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठेही दिसू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो आणि ही फाईल तुम्ही आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईलच्या होम स्क्रीनवरती या, त्यानंतर आपले पिक्सेल ॲप ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर मित्रांनो इथून तुम्ही एखादा रेशो सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला हे नाव दिसेल, इथून डिलीट करून घ्यायचं. त्यानंतर मित्रांनो थ्री डॉटवर क्लिक करून इमेज साईजवरती क्लिक करा आणि इथे वीट 736 ठेवून घ्या मित्रांनो. सॉरी मित्रांनो 376 ठेवून घ्यायची. वीट आणि हाईट 376 ठेवून घ्या आणि ओकेवरती क्लिक करा. प्लसवरती क्लिक करून फ्रॉम गॅलरीमध्ये यायचं मित्रांनो आणि तुम्हाला एक बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं. सिम्पली मित्रांनो मी माझं बॅकग्राऊंड ॲड करून घेतो. तर मित्रांनो थोडं वर स्क्रॉल करतो आणि माझं बॅकग्राऊंड मी ॲड करून घेतो. तर सिम्पली मित्रांनो हे बॅकग्राऊंड ॲड करून घेतो. राईटवरती क्लिक करतो आणि ऑप्शनवरती क्लिक करून रिसाईजवरती क्लिक करून याला 100 करून घ्यायचं आणि यावर थोडं खालीवरून राईटवरती क्लिक करा आणि या ऑप्शनवरती करून इथून लॉक करून घ्यायचं. त्यानंतर प्लसवरती क्लिक करा, फ्रॉम गॅलरीवरती क्लिक करा. मित्रांनो तुम्हाला काही PNG दिल्या जाईल अशा प्रकारे, तरी अशा प्रकारे ॲड करून घ्या. राईटवरती क्लिक करा, परत एकदा त्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि ही इथून 100 करून राईटवरती क्लिक करा आणि ही सुद्धा लेअर लॉक करून घ्यायची मित्रांनो. प्लसवरती करून फ्रॉम गॅलरीवरती या मित्रांनो. नेक्स्ट PNG sir मित्रांनो नेक्स्ट इमेज तुम्ही ॲड करून घ्यायचा असेल तर काय, जर तुम्ही PLP file add केली असेल तर सिम्पली मित्रांनो तुम्हाला आपण जे काही नाव टाकले आहेत शुभेच्छुक माझा फोटो ते तुम्ही बदलू शकता. राईटवरती क्लिक करून मित्रांनो हा सुद्धा आपल्याला अशा प्रकारे ॲड करायचा. ही सुद्धा लेअर लॉक करून घ्या मित्रांनो. प्लसवरती क्लिक करून फ्रॉम गॅलरीमध्ये या, नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. अशा प्रकारे हे सुद्धा ॲड करून घ्या. राईटवरती क्लिक करून सेव्ह करून ते लॉक करून घ्यायचे लेअर मित्रांनो. प्लसवरती क्लिक करून फ्रॉम गॅलरीवर द्या मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला डेट हो महिना दिला आहे ते ॲड करून घ्यायचं. राईटवरती क्लिक करून रिसर्चमध्ये येऊन इथून तुम्हाला हे 100 करायचं, राईटवरती क्लिक करायचा आणि इथून लेअर लॉक करून घ्यायची मित्रांनो. प्लसवरती क्लिक करा, फ्रॉम गॅलरीमध्ये या मित्रांनो.
आणि शुभेच्छुक लेअर तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो. रिसाईजमध्ये यायचं मित्रांनो, सिम्पल मित्रांनो लेअर लॉक करून घ्या. रिसाईजवरती क्लिक करा आणि इथून 100 करून राईटवरती क्लिक करा मित्रांनो आणि हे लेअर लॉक करून घ्या. नंतर प्लसवरती क्लिक करून मित्रांनो तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा. सिम्पली मी माझा फोटो ॲड करतो. क्रॉपमध्ये जाऊन याला फोटो ॲडजस्ट करून घ्या बरोबर. त्यानंतर मित्रांनो सिम्पल तुम्ही या ठिकाणी हा फोटो ॲडजस्ट करायचा आणि हा फोटो ॲड करून घ्या. जर तुम्ही PLP file घेतली तर मित्रांनो तुम्हाला फक्त शुभेच्छुकच्या समोरचं नाव बदलायचं आणि तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं बॅनर डिझाईन होईल. त्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं. कस्टमरवरती क्लिक करून अल्ट्रा करा आणि शो टू गॅलरी. त्यानंतर मित्रांनो बॅनर तुमच्या गॅलरीमध्ये शो होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व लाईकसुद्धा करा. तर चला मित्रांनो भेटूया आपण आता नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.